आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Monsoon महाराष्ट्रात दाखल, यंदा बारा दिवस आधीच एंट्री. बळीराजासाठी सर्वात मोठी आनंदवार्ता. monsoon ला महाराष्ट्रात व्यापण्यासाठी अनुकूल वातावरण. monsoon लवकर दाखल झाला असला तरी शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाच्या सूचना. हवामानात बदल होण्याचाही अंदाज. baramati त तुफान पाऊस, pimpri त पाण्याच्या वेगामुळे नीरा डावा कालवा फुटला. एनडीआरएफच्या दोन टीम दौंड आणि baramati त दाखल, तर दोन धोकादायक इमारतींमधील कुटुंबियांचं स्थलांतर. फरार असताना हगवणे पिता पुत्रानं वापरलेल्या तिन्ही गाड्या पोलिसांकडून जप्त. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि नातेवाईकांची वाहनं वापरल्याचं उघड. वादग्रस्त ias अधिकारी pooja khedkarची एबीपी माझावर उलट तपासणी. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचा आरोप खोटा असल्याचा दावा, तर वरिळांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानंतर टार्गेट केल्याचा आरोप. lalu prasad यादवांकडून मुलगा तेजप्रताप यादवची पक्षासह कुटुंबातून हकालपट्टी. बेजबाबदार वर्तन करत असल्याचा ठपका ठेवत मुलाला दाखवला बाहेरचा रस्ता. japan ला मागे टाकत भारत बनला जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. भारताच्या अर्थव्यवस्थेनं पार केलं चार ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा. भारताच्या दृष्टीनं चीनच प्राथमिक शत्रू, pakistan कडे सुरक्षेची दुय्यम समस्या म्हणून पाहतो भारत. अमेरिकेच्या डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सीच्या अहवालात महत्त्वाचं निरीक्षण. गद्दार ज्योती मल्होत्रा pakistan चा युट्यूबर झिशान हुसेनच्या संपर्कात. ज्योती आणि झिशानकडे पाकची सकारात्मक प्रतिमा तयार करण्याची जबाबदारी.
Hindu समाज स्वतःच मजबूत होत नाही तोपर्यंत जगात कोणीही त्यांची काळजी करणार नाही, सरसंघचालक mohan bhagwat आंचं विधान. तर मुस्लिमच हिंदू समाजाचा शत्रू हे का कळत नाही, संभाजी भिडेंचा आक्रमक सवाल. mumbai च्या ghatkopar भागात पूर्व द्रुतगती महामार्गावर कार चालकाची हत्या. कारचा धक्का लागला म्हणून दुचाकी स्वाराचं कृत्य. पोलिसांची दहा पथकं घेतायत मारेकऱ्याचा शोध.
Headlines brought to you by Chitale.